सद्गुरू कशासाठी हवा? महाभारतातीलच एक कथा आहे. द्रौपदीचे स्वयंवर. राजे, युवराज प्रत्येक जण आपापलं कौशल्य पणाला लावून सज्ज झाले होते. त्या स्वयंवराची अट होती ती अशी की उंच छताला एक चक्र फिरत राहणार. त्याच्या एका आरीवर लाकडी मासा बांधलेला. ते चक्र फिरत असताना नेम साधून त्या माशाच्या डोळ्याचा भेद करायचा होता. हे ऐकून अर्जुन म्हणाला,
एवढंच? हे तर काय कुणीही करेल.
इथे तर एकाहून एक निष्णात धनुर्धर उपस्थित होते अन स्वयंवर साक्षात याज्ञसेनानीचेच. सर्वच प्रतिस्पर्धी इरेस पेटलेले होते. पण खरी मेख तर इथून पुढे होती. नेम थेट माशाकडे बघून धरायचा नव्हता, तर खाली जे पाण्याने भरलेले तरसाळ होतं त्यात पाहूनच नेम साधायचा होता. इथेच सर्वांचा हिरमोड झाला. पाण्यातल्या तरंगामुळे भले भले निष्णात धनुर्धर चुकले. सर्वजण परतले, हताश झाले. नंतर अर्जुन पुढे सरसावला. क्षणभर त्याने कृष्णाकडे पाहिलं. कृष्णाने खूण करून त्याला निकट बोलवलं आणि सूचना केली, हे बघ, मन शांत ठेव, नीट विरासन घाल, धनुष्यावर बाण चढव, प्रत्यंचा ओढल्यावर हात स्थिर ठेव, पापणीसुद्धा लवू देऊ नकोस, नेमक्या क्षणी तीर सोड, बाकी मी पाहून घेईन. अर्जुन हसला. कृष्ण त्यावर म्हणाला, काय झालं, का हसलास? कृष्णाच्या प्रश्नाला उत्तर देत अर्जुन थोडा मिश्किलपणे म्हणाला.
कृष्णा, वीरासन मी घालणार, नेम मी धरणार, तीरही मीच सोडणार, मग बाकी तू काय करणार?
अर्जुनाचं हे वाक्य ऐकून कृष्ण म्हणाला, पार्थ, हे सर्व तुलाच करायचंय. मी फक्त तेवढंच करीन जे तुला जमणार नाही. अर्जुन उत्सुकतेने म्हणाला.
आणि ते काय?
अर्जुनाची ही उत्सुकता पाहून कृष्ण म्हणाला, त्या तरसाळ्यातलं पाणी स्थिर ठेवण्याचं काम ते माझं. कृष्णाचं वाक्य ऐकता क्षणी अर्जुन शहारला. क्षणात त्याने डोळे मिटले. मनोमन कृष्णाला वंदन केलं. आत्मविश्वासाने पुढे सरसावला. पुढे काय झालं सर्वांनाच माहिती आहे. तीर सोडला, नेम साधला, माशाचा डोळा भेदला गेला. सर्व उपस्थित राजे आश्चर्यचकित झाले. स्वयंवर अर्जुनाच्या नावावर संपन्न झाला. हरिकृपेचा महिमा काय असतो ते आजच समजलं. हरिकृपा होती म्हणून पांडवांच्या केसालाही धक्का लागला नाही.
आणि ज्यांना हरिकृपा नव्हती ते 100 होते, पण एकही त्यातला वाचला नाही. सद्गुरू तो पाण्यासारखा शांतपणे साथ देतो. दिसत नाही पण विजय नक्की घडवतो. सद्गुरू असला की मार्ग सुलभ होतो. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका. हां.